नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. झी मराठी वाहिनीवरील एक मालिका प्रचंड लोकप्रिय ठरली. या मालिकेचे नाव म्हणजेच रात्रीस खेळ चाले. दरम्यान रात्रीस खेळ चाले या मालिकेतील एका अभिनेत्रीची सध्याची अवस्था खूपच वाईट आहे. मित्रांनो, या मालिकेमध्ये वच्ची हे पात्र लोकप्रिय ठरलं होतं. ही भूमिका मराठी अभिनेत्री संजीवनी पाटील हिने साकारली होती. मात्र या मालिकेत काम करत असताना त्यांना प्रचंड त्रास देण्यात आला. त्यांना कुठेच काम मिळणार नाही अशी धमकी देण्यात आली. त्यामुळे सध्या त्यांची अवस्था खूपच बिकट आहे. आणि आता याबद्दलच संताप व्यक्त करताना अभिनेत्री संजीवनी पाटील म्हणाल्या की, रात्रीस खेळ चाले या मालिकेसाठी मला बेस्ट विलनचा पुरस्कार देण्यात आला होता, जो सध्या माझ्या घरी धूळखात पडलाय. तो पुरस्कार घेऊन मी कोणाकडे जाऊ का की मला काम द्या म्हणून सांगायला. मी रात्रीस खेळ चाले मालिकेसाठी अगोदरची सिरियल सोडली होती. मी वाढून पैसे मागितले तेव्हा मला पंचवीसशे ते तीन हजारचे लायकीचं ते काम आहे का असं उत्तर देण्यात आलं. त्यानंतरपासून त्यांचा माझ्यावरती प्रचंड राग होता. तेव्हा त्यांनी मला त्रास द्यायलाही सुरुवात केली आणि माझं मालिकेतलं कॅरेक्टरच त्यांनी मारून टाकले. याशिवाय तुला यापुढे कोणी काम देतं का ते देखील आम्ही बघतोच अशी मला धमकी देण्यात आली. अबोली मालिका संपते तेव्हा मला कामासाठी कॉल केला जातोय. तुम्ही माझं कॅरेक्टर मारून काही होत नाही, कारण मालिकेतलं काम माझं सर्वांनी पाहिलं आहे. मग अजून मी काही वेगळं करायचं होतं का एक स्त्री म्हणून, असे म्हणत त्यांनी रात्रीस खेळ चाले या मालिकेत त्यांना आलेला हा वाईट अनुभव त्यांनी सांगितला आहे.